नमस्कार, आज आपण कोथिंबीर वडीची रेसिपी बघत आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एका कुकरच्या भांड्यामध्ये मी ही चिरलेली कोथिंबीर, त्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण घातलेलं वाटण घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा चवीनुसार तिखट घातलेला आहे. प्रत्येकाची आवड तिखटाची वेगळी असती. त्यानंतर आता मी यामध्ये मीठ घालतीये. मीठ हे मी पूर्ण अंदाजे घातलेलं आहे. नंतर 2 चमचे तीळ घातलेले आहेत, हे पांढरे तीळ आहेत. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. हे व्यवस्थित कालून घ्यायचं. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसं जसं लागेल तसं तसं थोडं पाणी कालून घेऊन मिक्स झाल्यानंतर मी एक कढईमध्ये पाणी घेतले, गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक छोटं भांडं ठेवलं आहे खाली. आता ताटाला तेल लावून घेतले. ताटाला तेल लावून झाल्यानंतर हे सगळं मिश्रण त्यात पसरून घ्यायचं. व्यवस्थित पसरायचं. याची लेअर मीडियम ठेवायची, खूप जाड पण नाही ठेवायची आणि खूप पातळ पण नाही ठेवायची. आणि ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ यासाठी घातले की तांदळाच्या पिठामुळे वडी कुरकुरीत तर होतेच, पण तेलकटही जास्त होत नाही आणि त्याला रंगही छान येतो. त्यामुळे तुम्ही तांदळाचं पीठ घालायला नक्की विसरू नका. आता हे बेटर व्यवस्थित पसरून होतंय. सगळ्या बाजूंनी सारखं लावून झाल्यानंतर हे गॅसवर त्या कढईमध्ये ठेवून द्यायचं. हे मी आता कढईमध्ये ठेवतीये. हे कढईमध्ये ठेवून झाकण ठेवून 15 मिनिटे वाफवून घ्या. 15 मिनिटे झाल्यावर झालंय का कसं चाकूला तेल लावून चेक करून पहा. जर ते चाकूला चिकटलं नाही तर वडी तयार आहे. वडी उकडून झालेली आहे. नंतर थंड करायला ठेवा. 5 ते 7 मिनिटांनी वड्या थंड झाल्यानंतर कापून घ्या. इथं मी वड्याला कापायला सुरुवात केलेली आहे. वड्या कापताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कापू शकता. शंकरपाळ्यासारख्या चौकोनी कापू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला शेप देऊ शकता.
इथे माझ्या सगळ्या वड्या कापून उलटून झालेल्या आहेत. मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्या, नंतर मध्यम आचेवर वड्या तळून घ्या. वडी तळताना कधीही मध्यम आचेवर तळा, म्हणजे वरतून जळणार नाही आणि आतून कच्ची राहणार नाही. कमी गॅसवर वड्या तळल्यानंतर त्याला छान ब्राऊन कलर येतो. फुल गॅसवरती तळल्यानंतर त्या वरतून जळतात, त्यामुळं डार्क ब्राऊन कलर येतो. ह्या अशा प्रकारे माझ्या वड्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या कोथिंबीरीच्या वड्या करून तयार झालेल्या आहेत. या तुम्ही टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता.